कालचा दिवस सगळा फिरण्यात गेल्यामुळे रात्री गार वातावरणात चांदण्यांच्या प्रकाशात तिघेजण गच्चीवर कधी झोपी गेले कळलेच नाही. पहिल्यांदा तिघेजण अशा वातावरणात गादी टाकून झोपले होते. त्यांच्या सोबतीला सौरभसुद्धा होताच. सुखाची झोप काय असते काल कळलं होतं. AC थंडगार, नवीन नवीन फोममध्ये आलेल्या गाद्यांवरची झोप आणि कापसांच्या गाद्यांवरची झोप एक वेगळीच अनुभूती होती. डोक्यात कसलाच विचार नव्हता. पहाटे कोंबड्यांच्या ओरडण्याचा, गायीचा हंबरडा कानावर पडत होता तसं एक वेगळाच विश्व तयार झालं होतं. दररोजच्या सकाळपेक्षा आजची सकाळ खूप वेगळी झाली होती आणि आवडलीसुद्धा होती. सवय नसल्याने सकाळी थोडं अंग दुखत होतं, पण गरम पाण्याने अंघोळ केल्याने फ्रेश वाटलं होतं. चला, अजून अवंतीसोबत तुला वेळ मिळेल, ध्रुव त्याच्या कानात कुजबुजला तसं कबीरने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. असं का बघतोय? तुझ्या मनातलं मला कळत नाही का? लहानपणापासून आपण एकत्र आहोत. तुझ्या सगळ्या हरकतींवर माझं बारीक लक्ष असतं. जसं तुझं माझ्या छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष असतं ना. तू तिला सारखं सारखं ऑब्झर्व करत आहे ना, त्याच्यावरून वाटत आहे की तुला तिच्यात इंटरेस्ट तर आहे, पण मनाला तयार करायचं नाहीये. इगो तर आडवा येत नाही ना? ध्रुव त्याला चिडवत म्हणाला. नो वे, मला तिच्यात बिलकुल इंटरेस्ट नाही आहे, पण तिचं जे व्यक्तिमत्व आहे ना ते एक वेगळी छाप पडत आहे. जी तिची धडपड चालू आहे तिच्या स्वप्नासाठी ती खूपच संवेदनशील आहे. ती स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यांसाठी जगते. म्हणून मन तिच्या बाबतीत पॉझिटिव्ह विचार करत आहे. But as a life partner बिलकुल नाही. कबीर डोक्याने विचार करत म्हणाला तरी मनाला एक हलकीशी वेदना झालीच. बरोबर बोलतोयस. लाईफ पार्टनर म्हणून इमॅजिन करणं थोडं डिफिकल्ट आहे. बरं केलं नकार दिला, नाहीतर तुझ्या घरात सौरभच्या घरातलं जसं वातावरण आहे ना तसं तयार होईल. आंटी बोलेल जीन्स घाल आणि ती नऊवारी घालून फिरायला कमी करणार नाही. ध्रुव म्हणाला, पण त्याच्याच विचारावर तो इमॅजिन करून जोरजोरात हसू लागला. कबीर भुवया उंचावत हसू लागला. त्यालाही ते चित्र डोळ्यासमोर गेले, कारण त्याची आई मॉडर्न होती. जरी खेड्यातली असली तरी लहान वयात लग्न झाले होते. नंतर शहराचं वारं असं लागलं की गावाकडचे वारं पूर्णपणे विसरून गेली होती. अगं आई, गावजेवण आहे का? दोन पिशव्या भरून काय दिलं? मीराने बांधलेल्या डब्याकडे बघत अवंती वैतागून म्हणाली. भाकरी, शेंगदाणे चटणी आणि दही आहे आणि हे ओटीचं सामान आहे. तिथे जाऊन देवीची ओटी भर. मीरा दोन पिशव्या दाखवत म्हणाली. अवंती, आवरलं का? मंजिरी तिच्या हातात वॉच घालत आत येत म्हणाली. हां झालं, पण आपण देवाला जात आहोत, जीन्स घालायची काय गरज आहे का? अवंती तिच्याकडे बघून तोंड वाकडं करत म्हणाली. मंजिरीने प्लेन कुर्ती आणि त्याखाली जीन्स घातली होती. मेकअप केस मोकळे सोडून मस्त ड्रायरने सेट केल्यामुळे तर अजून तिच्या सौंदर्यात भर पडली होती. मीराने पण तिला एक नजर पाहून तोंड वाकडे केले. आपल्या पोरीपेक्षा दुसरं कोणाला सुंदर बघू शकत नव्हती ना.
खूप गरज आहे गं, तुला नाही समजणार. मंजिरी डोळे मिचकावत हसत तिच्या हातातील एक बॅग घेत म्हणाली. बाहेरून बळवंतरावांचा गाडी आली म्हणून आवाज आला तसा दोघीही बाहेर निघाल्या. मीरा पण पदर सावरत दारात उभी राहून बघू लागली. गाडी गोल फिरवून त्यांच्यासमोर येऊन उभी राहिली. कबीर सौरभच्या शेजारच्या सीटवर बसला होता. मागे दोघे चिंटू आणि मागच्या बाजूला टीना एकटीच बसली होती. दोघांची नजरानजर होताच तिने दुसऱ्या क्षणी तिची नजर फिरवली. त्याला बघायची हिंमतच होत नव्हती. हृदयाची धडधड कधी अचानक वाढली तर तिला कळलं होतं. तिने कोरड्या ओठांवरून फिरवली. पण त्याची नजर तिच्यावर स्थिर झाली होती. कोवळी सोनेरी किरण तिच्या अंगावर पडल्याने तिचा चेहरा चमकत होता. डार्क नेव्ही ब्लू कलरचा इरकल साडीचा पंजाबी ड्रेस शिवून घातला होता. त्यावर लाल कलरची ओढणी एक साईडने घेतली होती. त्या ड्रेसचा इफेक्ट तिच्या चेहऱ्यावर पडल्याने तिचं सौंदर्य खुललं होतं. कपाळावर लाल कलरची टिकली आणि त्याखाली छोटंसं हळदी कुंकू लावल्यामुळे तर अजून तिच्या चेहऱ्यावर शोभा वाढवत होती. त्या व्यतिरिक्त तिच्या चेहऱ्यावर कसलाही मेकअप नव्हता. तरीही मनात तिचं रूप भरावं असं झालं होतं. केस धुतल्याने छोटी क्लिपमध्ये थोडे केस बांधून मोकळे सोडले होते. केसांची सेटिंग नसली तरी नॅचरल केस तिच्या सौंदर्याला सूट झाले होते. तिचं निरीक्षण करून त्याच्याच पोटात गोळा येऊन गेला. कधी जीव कंठाशी येऊन पोहोचला त्याचं त्यालाच कळलं नाही. कारण तिला बघून श्वास घ्यायचं विसरून जे गेला होता. डोळ्याची पापणी न हलवता तिच्या निरागस सौंदर्यात वाहत चालला होता. प्रेमाच्या पायरीवर उभा जरी असला तरी अजूनही तिच्याबद्दल डोकं मानायला तयार नव्हतं. का तर फक्त राहणीमान. ती नजर खाली घेत हळूहळू पावले त्याच्या दिशेने टाकत होती. तसं त्याची नजर तिच्या पायावर पडली. पायात ब्रँडेड सँडल नसले तरी नाजूक बेल्ट असलेली ब्लॅक कलरची साधीशी सँडल घातली. त्यावर नाजूक पट्टीची पैंजण दिसून येत होती. त्याचे घुंगरू त्याच्यावर आदळून नाद करत होते आणि तो नाद त्याच्या कानात गुंजत होता. संगीतासारखं त्याचं हृदय धकधक करत होतं. तिचे पाय जसे दिसेनासे झाले तसं त्याने पटकन मागे वळून पाहिलं. आणि त्याचवेळी त्याने श्वास घेतला. दोघीजणी मागच्या बाजूने गाडीत चढत बसत होत्या. सौरभ उतरून त्यांना मागे बसण्यासाठी मदत करत होता. बस कर, अजून थोडा वेळ बघत राहिला असता ना जीव बाहेर आला असता. ध्रुव त्याच्यासमोर झुकत म्हणाला. तसं कबीरने त्याला एक लूक दिला आणि दीर्घ श्वास घेत हळूवार सोडत नकारार्थी मान हलवत नीट बसत बाहेर बघू लागला. डोकं सुन्न झालं होतं. मनाला काय हवं तेच कळत नव्हतं. तिला जवळसुद्धा येऊ द्यायचं नव्हतं आणि लांबसुद्धा जाऊ द्यायचं नव्हतं. अशी गत सध्या त्याची होती. विचार करता करता त्याची नजर त्याच्या शेजारच्या असलेल्या मिररवर पडली. त्याचवेळी अवंतीची चोरी पकडली. तिने गडबडून नजर चोरली. हृदय बाहेर पडेल का काय इतकं जोरजोरात धडधडत होतं. कारण त्याच्याकडेच बघत होती आणि त्याचवेळी त्याचेही लक्ष तिच्याकडे गेले होते. लज्जा आणि भीती दोन्ही भावना संमिश्र झाल्या होत्या. त्याने तिची चोरी पकडली होती म्हणून नकळत ओठांवर हळूहळू हसू पसरलं. एकदाची गाडी देवीच्या दर्शनाला निघाली. बळवंतराव आणि मीरा गाडी नजरेआड होत बघू लागले. काय स्वप्न डोळ्यात होती आणि ती डोळ्यातच राहणार का अशी निराशा त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होती.
अरे सौरभ, दुसरी गाडी तर घ्यायची, ह्याच्यात ब्लूटूथ कनेक्शन नाही ना, रॉकी वैतागून म्हणाला. कारण एफएमला रेंज नसल्यामुळे खरखर आवाज येत होता. गाणे लावावे म्हटलं तर येत नव्हते. सर, नव्या गाड्या अशा रस्त्यांवर चालत नाही म्हणून सुमो घेऊन आलो. आता नवीन गाडी घ्यायची बोलली तर येईपर्यंत खुळखुळा होईल, सौरभ हसत पुढे बघत गाडी चालवत बोलत होता. त्या टेपच्या सिस्टीमला जी वायर होती ती वायर कोणाच्याही मोबाईलला लागण्यासारखी नव्हती, कारण सगळ्यांचे मोबाईल लेटेस्ट होते. माझ्या ह्या मोबाईलला ती वायर लागेल, अवंती तिचा मोबाईल दाखवत म्हणाली. तशी कबीरची नजर मिररमधून तिच्यावर पडली. टचस्क्रीन जरी असला तरी खूप जुनं लोकल मॉडेल होतं. तू जुना मोबाईल का घेऊन आली? ऋषीने तुला बर्थडे गिफ्ट म्हणून पाठवला होता ना, मंजिरी मोबाईल बघत म्हणाली. त्या नवीन मोबाईलपेक्षा हाच जुना मोबाईल छान वाटतो. कितीही पडला तरी काही होत नाही. तो किती गुळगुळीत आहे. सारखा हातातून घसरतो म्हणून घेतलाच नाही. 5 वर्ष झाले हा मोबाईलला, अजून काही झालं नाही, अवंती मोबाईलचं लॉक उघडत म्हणाली. गुळगुळीत म्हणजे सॉफ्ट ना, रॉकी मागे वळून तिच्याकडे बघत म्हणाला. जणू त्याचं मराठी स्ट्रॉंग आहे का त्याची तयारी करत होता. गावात आल्यापासून वेगवेगळ्या शब्दांचं दर्शन झाले होते, त्यामुळे मज्जा वाटत होती. हां हो सॉफ्ट, अवंती त्याला एक लुक देत म्हणाली. शिकली जरी असली तरी दररोजच्या शब्दांमध्ये जास्त शब्द तिचे इंग्लिश नसायचे, म्हणून बोलताना त्यांची गावाकडची भाषा तिच्या तोंडातून निघून जायची. सॉरी, म्हणजे माझे एज्युकेशन कॉन्व्हेंट स्कूलमधून झाले आहे ना, त्यामुळे मराठी थोडीशी वीक आहे. मग असे शब्द आले की मी माझं डोकं यूज होतं का ते चेक करतो. आणि कालपासून तुमची भाषा खूपच वेगळी वाटत आहे, लवकर लक्षात येत नाही, रॉकी बत्तीशी दाखवत हात पुढे करत म्हणाला. टीनाने त्याला एक लुक दिला, कारण सकाळचं सीन त्यांच्यासमोर झालं होतं ना. अवंतीने त्याच्यावर नजर रोखत त्याच्या हातात जोरात मोबाईल आपटला. आई गं, हात आहे का दगड आहे, रॉकी हात चोळत म्हणाला. सर, आम्ही काळ्या रानात काम केले आहे, मग आमचे हात दगडासारखेच कडकच आहेत, सौरभ हसत मागून म्हणाला. हम्म, धर, रॉकीने डोळे गोल फिरवून कबीरकडे मोबाईल दिला. त्याने तो मोबाईल घेतला आणि त्या टेपला अटॅच पिन होती ती पिन त्याला लावली. आयफोन वापरायची सवय होती म्हणून त्याला तो डबडा मोबाईल बघूनच डोकं जड झालं होतं. प्लेलिस्ट शोधत होता पण सापडत नव्हते. आताच्या काळात कोण असे मोबाईल वापरते? असंही नाही की तिची काही घेण्याची परिस्थिती नाही. नवीन मोबाईल असून सुद्धा असला डब्बा फोन कशी वापरू शकते? त्याच्या कपाळावर सूक्ष्म आठ्या पडल्या होत्या. मागून कणखर आवाज आला तसं तो एक सेकंद दचकलाच, कारण तो त्याच्या विचारात होता आणि त्यात प्लेलिस्ट शोधत टच पण प्रेस करून करावं लागत होतं. त्याने पटकन मागे वळून पाहिलं. दोघांची नजरानजर झाली आणि तिचं ते ओ म्हणून हाक मारणं त्याला बिलकुल आवडलं नव्हतं. सगळ्यांसमोर ते त्याच्या कानाला विचित्र साऊंड करत होते. इतका वेळ गाणं लावायला लावतात का? मोबाईल वापरता येतो ना, ती तिची नजर बारीक त्याच्यावर रोखत म्हणाली. रॉकीचा राग त्याच्यावर निघाला होता. I think तुझ्या मोबाईलमध्ये प्लेलिस्ट नाहीये, तो त्याच्या वैतागलेल्या चेहऱ्याला शांत ठेवत म्हणाला.
व्हिडिओ लावा, तेच आहेत माझ्या मोबाईलमध्ये. ती तिची बगळ्यासारखी मान पुढे घेत तिच्या मोबाईलमध्ये बघत बोलू लागली. त्याने मनातच उसासा टाकला आणि व्हिडिओमध्ये जाऊन पाहिलं. जो दिसेल तो लावला आणि समोर ठेवून दिला. पहिले म्युझिक होतं, व्हिडिओ दिसत होता म्हणून कबीरची नजर त्याच्यावरच होती. जसं गाणं चालू झाले तसं त्याचे डोळेच बाहेर यायचे बाकी होते. रॉकी आणि ध्रुवची वेगळी काही हालत नव्हती. मागे अवंती आणि मंजिरी गाणं ऐकून खुश वाटत होत्या. सौरभ टीनालाही काही पटलं नाही, कारण लग्नात कार्यक्रमात अशीच गाणी लागत होती. त्याबरोबर चिंटू त्या गाण्यावर उभा राहून नाचत होता. कबीरने डोकं सीटला टेकवलं आणि हाताचा कोपरा खिडकीवर ठेवून तोच हात डोक्याला लावून डोळे बंद केले. एकतर त्या टेपचा साऊंड कर्कश होता आणि त्यात अशी गाणी कधी ऐकलीसुद्धा नव्हती म्हणून डोकं गरगर करू लागले. हे जग त्याच्यासाठी नाही हे डोकं आतून ओरडून सांगत होतं. आता त्याला स्वतःच्याच बोलण्यावर पस्तावा झाला. का देवीला जायचा विचार मनात आला आणि निघालो? त्याच्या मूर्खपणावर त्याला स्वतःचा राग येऊ लागला. सौरभलाही त्याच्या चेहऱ्यावरून कळले होते आणि माहीतच होतं की त्यांचा स्टँडर्ड एक वेगळ्याच प्रकारचा आहे आणि अशी गाणी त्यांना पचणारसुद्धा नव्हती. पण आपल्याबरोबर ते आहेत याचं त्याला सर्वात मोठं कौतुक होतं. चिंट्या, तो मोबाईल घे, आपण इकडं लावू. अवंती मिररमधून कबीरकडे कटाक्ष टाकत म्हणाली. चिंटूने खाली वाकून मोबाईल घेऊन सीटवरूनच उडी मारत मागे गेला. चिंटूचं नाव असेल ना? कबीरच्या मनात प्रश्न आला तसे त्याने सौरभला विचारला. कारण चिंटू एक ठीक होतं, पण त्याचं चिंट्या केलेलं बिलकुल आवडलं नाही. आत्ता कुठे तिच्या पूर्ण सानिध्यात आला होता म्हणून तिच्या चुका जास्त प्रमाणात दिसून येत होत्या. वेदांत नाव आहे, पण आई अण्णांना बोलता येत नाही म्हणून घरात सगळे त्याला चिंटू बोलू लागले. मग आम्हालाही चिंटूच बोलायची सवय. सौरभने त्यावर स्पष्टीकरण दिलं. कानावर तिघींची काहीतरी बडबड चालू होती. त्यात गाण्याचा आवाज जास्त नाही, पण त्याच्या बुद्धीला असं वातावरण बिलकुल आवडले नव्हते. त्याने दीर्घश्वास घेत पुढे पाहिलं. तिच्याकडे बघायची सकाळी जी डोळ्यात चमक होती ती सगळी नाहीशी झाली होती. मन कुठेतरी उदास होऊ लागलं होतं पण का त्याचं त्यालाच कळलं नव्हतं. बाहेरचा थंड वारा अंगाला स्पर्श करून जाताच अंगातून शिरशिरी वाहून जात होती. पण नजरेला कुठेच हिरवळ दिसून येत नव्हती. त्याच्या नजरेला फक्त ओसाड वातावरण दिसून येत होतं. त्याचं मन सध्या तसंच झालं होतं म्हणून का? 2 सेकंद तो त्याच्या विचारावर चमकला. पण त्याने आजूबाजूला त्याची नजर फिरवली तर सगळीकडे ओसाड वातावरण दिसून येत होतं. घर, गोठा सगळं पडलेलं होतं. त्यांची गाडी एकच होती, त्या कच्च्या रस्त्यातून जात होती. हे गाव आहे का? म्हणजे लोक राहतात का? कोणी कसे दिसत नाही? रिकामं गाव बघून त्याच्या मनाची हळहळ झाली. माहिती नाही, मी पण खूप वर्षांनी आलो आहे. जवळजवळ 4 वर्ष तरी झाले असतील. तेव्हा थोडीफार लोक दिसत तरी होते. आता तर कोणच दिसत नाही. सौरभ त्याची नजर फिरवत म्हणाला. गावच आहे म्हणजे होतं. मागच्या 3 वर्षापासून पाऊस पडला नाही. रोजगार मिळायला काहीच मार्ग नाही. त्यामुळे हळूहळू हे गाव सगळं रिकामं झालं. इथलचे लोक आता वेशीवर वस्ती करून राहत आहे. दोघांचं बोलणं कानावर पडलं तसं अवंतीने माहिती दिली.
दादा, अजून एक गोष्ट. वस्ती करून राहिली तरी पाणी विकत घेऊन पितात. बाकीच्या गोष्टीसाठी तरी पाणी खूप कमी असते. काय? पाणी विकत? एवढे भारी लोक आहेत का? रॉकी वळून तिच्या बोलण्याचा अर्थ न समजून म्हणाला. सर, तिला तसं नाही बोलायचं. सौरभ बोलतच होता की. दादा, ह्यासाठी कधी कधी एसीच्या बाहेरची दुनिया बघावी लागते. ज्यांच्याकडे पैसा आणि सगळ्या सुखसुविधा असतात ना, त्यांना असे प्रॉब्लेम कळणार नाही. एक घागर पाणी हवे असेल तर 1 किंवा 2 रुपये देऊन पाणी विकत घ्यायचं. दुष्काळ भाग आहे, मग इथले जे सावकार असतात टँकर मागवतात आणि त्यामागे गरीब लोकांकडून असा पैसा काढून घेतात. त्यांच्या मजबुरीचा फायदा उचलतात. अवंती डोळ्यात हलका राग आणत म्हणाली. अशा लोकांसाठी तिचं मन खूप उदार होतं. वाईट वाटत होतं अन सावकार, सरपंच ह्या लोकांचा रागसुद्धा येत होता. गरिबाचे पैसे खाऊन पाणी तरी कसं घशात जाते. तिच्या हातात असले असते तर तिने सगळं गाव विकत घेतलं असतं. इच्छाशक्ती तिची प्रबळ होती. पण अजून डोक्याने, वयाने ह्या मतलबी जगाच्या नियमांपासून अजून थोडीशी लांब होती. अवंती, आम्ही एसीमध्ये राहतो ना, त्यासाठी मेहनत करतो. कबीरला तिच्या बोलण्याचा थोडासा रागच आला होता. पण तरी त्याने त्याच्या आवाजात राग कमी आणि कडक टोन जास्त ठेवला होता. त्याच्या आवाजाने तिने रॉकीवरची नजर समोरच्या मिररमध्ये टाकली. त्याची ती काळी तीक्ष्ण नजरेत राग स्पष्टपणे दिसून येत होता. फक्त एसीची गार हवा मिळते म्हणून बाहेरच्या जगाचं नॉलेज नाहीये असा अर्थ होत नाही. तू गावात राहिली आहे म्हणून तुला असे प्रॉब्लेम माहीत आहे. सिटीमधले प्रॉब्लेम तुला माहिती आहे? कबीरची नजर अजून तिच्यावरच होती. तसं त्याच्या बोलण्याने ती बावरून त्याच्या डोळ्यात बघू लागली. अजून तू गाव तालुकामध्ये अडकली आहे म्हणून तुला शहरातलं वातावरण माहिती नाही. मग त्यावर राग व्यक्त करणं खूप चुकीचं आहे. ध्रुव मागे वळून शांतपणे म्हणाला. जाऊ द्या, काय ते फालतू विषय घेऊन बसला. सौरभ, पुढे चहा भेटत आहे का बघ. मला आता थंड वारं लागून झोप येत आहे. टीना वैतागून तिच्या साडीचा पदर अंगावर झाकून घेत म्हणाली. अवंती विचारात पडली. त्यांचं बोलणं तिला चुकीचं नाही वाटलं. पण हा काय माझ्या चुका काढतो म्हणून तिने भुवया आकसून समोर मिररमधून त्याच्यावर नजर टाकली. तो तिच्याकडे बघत नव्हता, बाहेर लक्ष होतं. पण त्याचं लक्ष बाहेर का आहे हा प्रश्न तिच्या मनात डोकावला. आता काय करणार? तुझं वागणं आणि त्यात तुझं तिरसट बोलणं त्याच्या डोक्यात जात होतं. हां घेतो हां, ह्यासाठीच आधीच सगळ्या गोष्टीची काळजी घ्यायची. सौरभची जीभ घसरली. त्याचं बोलणं तिघांना कळताच पाटलीनबाई आणि पैलवान आठवला. हम्म. टीनाने रागात नाक मुरडलं. सौरभने एका टपरीपाशी गाडी उभी केली. तिथून 15-20 मिनिटांचा रस्ता होता. पण आता बायकोला चहाची तलप लागली होती. ती पूर्ण करावी लागणार होती ना. थंड थंड वातावरणात गरम गरम चहाचा कप ओठांना लागताच अंगातली थंडी कमी होऊन डोक्याला चालना मिळू लागली. मन अजूनच प्रसन्न वाटू लागले. कबीर एका हातात चहाचा कप आणि दुसऱ्या हातात मोबाईल घेऊन रेंज कुठे भेटते का ते चेक करत रोडच्या बाजूला आला. टीना गजरे घेत होती, पण त्या मावशी, हिशोब कुणीकडं चालला हां? पाचचा गजरा 20ला देती? नवीन माणूस दिसला की लगेच लुटायला चालू केली का? 20ला चार दे. अवंती टीनाच्या हातातले गजरे मोजत म्हणाली. नाय नाय, 15 एक. मावशी ओरडत बोलल्या. मावशी, गाठ्या बघ की, हलक्या आहे, लगेच गळून जाईल. ह्याला 2 रुपबी लय झाले. ठेव वहिनी, मंदिरात गेलं की घेऊ. ती म्हणाली. गजरेवाली मावशी आणि अवंतीची जंग बघून कबीर ब्लँक झाला. शेवटी हा नाही करत तिने एक गजरा 5ला घेतलाच. तिने दोन गजरे ओंजळीत घेतले अन त्या फुलांचा सुगंध श्वासात भरून घेत होती. गालावर निरागस हास्य भरभरून वाहत होते. तसं तो गालात हसून नकारार्थी मान हलवत तिलाच बघू लागला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.